नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही तुमची जुनी विहीर दुरुस्ती करायची आहे, परंतु तुमच्याकडे त्यासाठी अर्थसहाय्य नाही, तर राज्य सरकार तुम्हाला जुनी विहीर दुरुस्ती करण्यासाठी एक लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे देत असतं. मित्रांनो, कशा पद्धतीने ही योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, ही योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते आणि याचा नेमकं क्रायटेरिया काय, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो मित्रांनो राज्यातील अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपयेपर्यंतचं अनुदान दिलं जाते. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या पाण्याची सुविधा मिळावी यासाठी सरकारकडून सिंचन व्यवस्था मजबूत करण्यावर भर दिला जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे झिरो पॉईंट चाळीस ते सहा हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांसाठी सिंचनाची कायमस्वरूपी सोय उपलब्ध करून देणे हा आहे, जेणेकरून त्यांचे कृषी उत्पन्न वाढेल आणि आर्थिक उत्पन्न देखील सुधारेल. मित्रांनो, आता तुम्हाला जरी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत जुनी विहीर दुरुस्तीसाठी लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी काही पात्रता निकष आहेत, तर ते कशा पद्धतीने असणार आहे. लाभार्थी हा अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकरी असणं गरजेचं आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड, बँक खाते असणं गरजेचं आहे. सदर बँक खाते आधार कार्डशी संलग्न म्हणजे लिंक असणं सुद्धा गरजेचं आहे. शेतकऱ्यांना त्यांच्याकडे सातबारा उतारा, त्यानंतर अट उतारा आणि आवश्यक ते नगरपंचायत, नगरपालिका व महानगरपालिका क्षेत्राबाहेरील असणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्यानंतर राज्य सरकारने कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख प्रमाणपत्र अनिवार्य केलेले आहे, ज्याला आपण ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेलं फार्मर I D सुद्धा म्हणतो. महाडीबीचे महाडीबीटीच्या योजनेसाठी राज्य सरकारने प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिलेली, त्यामुळे ही पद्धत आता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेला सुद्धा लागू झालेली. आता प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य म्हणजे काय, तर पूर्वी काय होतं, लॉटरी पद्धत होती. लॉटरी पद्धत कम्प्युटराईज होती. ज्यांना ज्या शेतकऱ्यांचं नाव यायचं तर त्यांना कृ बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपयापर्यंतचं अनुदान दिलं जात होतं. परंतु आता जे पहिले अर्ज करतील तर त्यांना हे अनुदान दिलं जाणार आहे किंवा त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतर शेतकऱ्यांकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थीकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर आणि कमाल सहा हेक्टर शेत जमीन असणं सुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, त्यानंतर स्वर्गीय कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत जमीन वाटप झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा प्राधान्य दिलं जाणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक योजनेचे नियम व अटी असतात, तशाच या योजनेचे नियमसुद्धा आहेत. ते म्हणजे लाभार्थ्याच्या सातबारा उतार्यावर विहिरीची नोंद असणं अनिवार्य आहे.
ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी नवीन विहिरीसाठी अनुदान घेतले आहे त्या शेतकऱ्यांना जुना विहिरीच्या दुरुस्तीसाठी वीस वर्षानंतर अनुदान मिळू शकतं मित्रांनो. त्यामुळे जरी तुम्ही या आता गेल्या चार पाच वर्षात नवीन विहिरीचा अनुदान किंवा न नवीन विहिरीचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. त्यानंतर कमाल सुरुवात करण्यापूर्वी लाभार्थीला विहिरीचा एक फोटो घ्यावा लागेल. या फोटोमध्ये लाभार्थी स्वतः आणि विहिरीच्या जवळची एखादी महत्त्वाची खूण दिसणे आवश्यक आहे. लाभार्थ्याने शंभर किंवा पाचशेचा स्टॅम्पवर पेपरवर बंद पत्र तयार करणं गरजेचं राहील. गट विकास अधिकाऱ्याचे शिफारस पत्र आवश्यक राहील. त्यानंतर इनवेल बोरिंगसाठी भूजल सर्वेक्षण विभागाची व्यवहार्यता अहवाल म्हणजे फेसिबिलिटी रिपोर्ट आवश्यक राहील मित्रांनो. त्यानंतर प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाकडून असे प्रमाणपत्र घ्यावे की केंद्र शासनाच्या एस सी ए किंवा घटनेच्या कलम दोनशे पंच्याहत्तर मधून ए अंतर्गत लाभ घेतला जाणार आहे. आता याची कार्यपद्धती कशा पद्धतीने असणार आहे, तर विहिरीच्या दुरुस्तीसाठी सर्वात आधी एक अंदाजपत्रक तयार करून कृषी विकास अधिकाऱ्याकडून तांत्रिक मंजुरी घ्यावी मित्रांनो. त्यानंतर पंचायत समितीचे कृषी अधिकारी दुरुस्तीच्या कामाचे मोजमाप घेऊन त्यांची नोंद मापन पुस्तिकेत करतील. त्यानंतर अनुदान मिळवण्यासाठी विहिरीचे जी पी एस लोकेशन कामपूर्वी आणि नंतरचे फोटो आणि मूल्यांकन सादर करणं गरजेचं राहील. जर कामाचा खर्च मंजूर केलेल्या अंदाजपत्रकापेक्षा जास्त झाला तर तो अतिरिक्त खर्च शेतकऱ्याला स्वतः करावा लागेल. काम वेळेत पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्याकडून एक बंदपत्र केले घेतलं जाईल आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे कृषी अधिकारी वेळोवेळी कामाचा आढावा सुद्धा घेतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुमची विहीर दुरुस्तीची कार्यपद्धती ही होणार आहे. आता या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. महाडीबीटी फार्मर पोर्टलवर हा अर्ज करायचा आहे मित्रांनो. तुम्ही जर या व्हिडिओला शंभरपेक्षा जास्त लाईक दिले आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड केला तर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत विहीर दुरुस्तीसाठी तोही एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेल मित्रांनो. त्यासाठी या व्हिडिओला शंभर लाईक असणं गरजेचं आहे मित्रांनो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करणं सुद्धा गरजेचं आहे. आता या योजनेअंतर्गत तुम्हालाही काही प्रमुख प्रश्न पडले असतील, जसे की या योजनेत फक्त जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी अनुदान मिळते का, तर नाही. जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसोबत इनवेल बोरिंग, पाईप, पंप, ठिबक व तुषार सिंचन यासारख्या विहिरी कामांसाठी देखील विविध कामांसाठी देखील अनुदान मिळतं. त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न, अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतं का? हो, ही योजना ऑनलाईन असल्यामुळे डीबीटीच्या माध्यमातून अनुदान तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर अर्ज करण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा आहे का, तर यासाठी अनुसूचित जमातील शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचं वार्षिक उत्पन्न हे दीड लाखापेक्षा जास्त नसणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर असाही प्रश्न पडला असेल की जरी मी आधी सिंचन योजनेचा लाभ घेतला असेल तर मी या योजनेचा लाभ करू शक घेऊ शकतो किंवा अर्ज करू शकतो का? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही केंद्र किंवा राज्य सरकारचा इतर कोणत्याही सिंचन योजनेतून त्याच कामासाठी उदाहरण विहीर दुरुस्ती अनुदान घेतलेले नसावे मित्रांनो. फक्त सिंचन योजनेअंतर्गत तुम्ही विहीर दुरुस्ती योजनेचं अनुदान घेतलेलं नसावं. जर घेतलेलं असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र राहाल.
त्यानंतर अर्ज करण्यासाठी कोणते कागदपत्र लागतील तर मी तुम्हाला ऑलरेडी संपूर्ण जी डिटेल्स आहे डॉक्युमेंटची तर ती दिलेली आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. काही अडचण असेल, काही डाऊट असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.